आज नवरात्रीचा चौथा दिवस. आजचा रंग आहे केशरी रंग. यालाच आपण नारंगी रंग म्हणतो किंवा ऑरेंज कलर. मग ऑरेंज कलरचे सिग्निफिकन्स काय? Joy, happiness, positivity, radiating happiness like a rising sun. मग ऑरेंज कलरची व्हेजिटेबल्स कोणती? पपई आहे, कॅरेट आहे, भोपळा आहे. नंतर मग फ्रूट्समध्ये काय? ऑरेंजेस आहे, ॲप्रिकॉट्स आहे, पीचेस आहेत, पपाया आहे. नंतर मग केशरी दूध आपण घेतो म्हणजेच केशर. हे सगळे ऑरेंज कलरचे फ्रूट्स आणि व्हेजिटेबल्स. मग याचे हेल्थ रिलेटेड याचे सिग्निफिकन्स काय? विटॅमिन सी मिळतं आपल्याला, के आहे, के भरपूर प्रमाणात मिळतं. नंतर मग फायबर्स आहेत. मग याचे इम्पॉर्टन्स काय? It boost ups immunity. नंतर मग आय हेल्थसाठी अत्यंत उपयुक्त, मग बोन्ससाठी चांगलं, मग इम्युनिटी बूस्टअप होते. तर नक्की दोन्ही फ्रूट्स आणि व्हेजिटेबल्स तुमच्या डाएटमध्ये ॲड ऑन करा आणि हेल्दी राहा.